gadhinglaj तालुक्यामध्ये अमर चव्हाण आणि सागर पाटील यांची मैत्री सर्वांनाच माहिती आहे. अनेक वेळा अमर चव्हाण ज्या ज्यावेळी निवडणुकीला उभे राहिलेले आहेत त्या त्यावेळी पाठीशी सागर पाटील हे उभे राहिलेले आहेत किंवा सागर पाटील ज्यावेळी निवडणुकीला गावामध्ये एखादं पॅनेल लढवतात, एखादी निवडणूक लढवतात, त्यावेळी अमर चव्हाण ते त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. ते जे काम करतात त्या पक्षाचं कार्य करत असताना सागर पाटील आणि अमर चव्हाण यांचं कम्युनिकेशन खूप चांगलं असतं आणि काम करण्याची पद्धत खूप चांगली असते. आणि आता योगायोगानं आपण पाहतोय महागाव भडगाव जिल्हा परिषद मतदारसंघ जो आहे त्या मतदारसंघातून अमर चव्हाण इच्छुक आहेत. यानंतर आपण पाहिलं तर नूल हसूरजंपूर जिल्हा परिषद मतदारसंघ जो आहे या मतदारसंघातून सागर पाटील, म्हणजेच काय हे जे दोघे आहेत हे दोघे दोस्त आहेत, दोघेही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. आज योगायोगानं तहसीलदार ऑफिसच्या समोर हे दोघे भेटलेले आहेत, तर त्यांच्याशी आपण हितगुज करणार आहोत. या निवडणुकीच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत आणि खास करून जे काही पक्षांमध्ये युती चालू आहेत किंवा ज्या मोठ्या घडामोडी चालू आहेत त्या संदर्भात सुद्धा आपण बोलणार आहोत. तर पहिल्यांदा प्रश्न असा की दोघांची दोस्ती खूप जुनी आहे, दोघे देखील इच्छुक आहात, कसं वाटते दोघंही जिल्हा परिषद सदस्य झाले पाहिजे का?
100% खरं आहे. दोघंही जिल्हा परिषद सदस्य व्हावं ही मनापासूनची इच्छा आहे.
सागर पाटील यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून निवडणूक लढवण्यासाठी पक्षाकडे विनंती केलेली आहे, इच्छा व्यक्त केलेली आहे. अनेक वर्षाचं राष्ट्रवादीशी त्यांची एकनिष्ठ आहे, त्यांनी दोन्ही राष्ट्रवादीकडे विनंती केलेली आहे. तुमचा कसा प्रयत्न राहिला ना तिकीट मिळवून देण्यासाठी?
हे अजूनही त्या विषयावर काय टायटल क्लिअर झालेला नाही आहे. म्हणजे अजून दोन्ही पक्षांची युती होणार हे विषय फायनल जरी झालेला असला तरी ह्या क्षणापर्यंत उमेदवाऱ्या अजून फायनल झालेल्या नाही आहेत. त्याच्यामुळं आता काय म्हणायची गरज नाही आहे की सागरला उमेदवारी मिळालेली नाही आहे असं म्हणायची गरज नाही आहे. कारण का अजून मला वाटतं पत्रकार परिषद किंवा इतर कुठल्याही गोष्टी ह्या सगळ्या झालेलं नाही आहे.
म्हणजे अधिकृतरित्या तुम्ही बोलू शकता.
त्यामुळं ह्याही क्षणापर्यंत सागर पाटील हा राष्ट्रवादीचा उमेदवार आहेच.
अनेक जण इच्छुक आहेत, त्यामुळे जरळीकरांना एक घालमेल आहे की सागर पाटील यांना तिकीट मिळेल की नाही मिळेल.
नाही, कसं आहे, आज त्या गावानं ठरवलेलं आहे की पाटलासाठी गाव एकत्रित अशा पद्धतीचा त्यांचा जे दृष्टिकोन आहे, त्याच्यामुळं एका ठिकाणी गाव येणं किंवा मतदारसंघातल्या लोकांच्यात सुद्धा त्यांचा कॉन्टॅक्ट आहे. आणि गेली स्थापनेपासून, राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून, म्हणजे GL पाटलांच्या ज्यावेळी GL Patil साहेब होते तेव्हापासून एकनिष्ठ असणारं कुटुंब आहे. त्यामुळे दावा सांगण्यात काय चुकीचा अर्थ आहे असं म्हणायची गरज नाही.
पाटलासाठी गाव एकत्र आले, त्यामुळे नेत्यांनी बी एकत्रित येऊन चांगला निर्णय घेणं गरजेचं
आले 100% काय फार काय चुकीचं होणार नाही.
आहे.
आणि न्याय मिळाला तर मारुतीच्या चरणी नक्कीच चांगली प्रार्थना असेल.
तुमच्या पक्षाशी एकनिष्ठ असणारे शिवप्रसाद तेली यांनी राष्ट्रवादीला रामराम करून त्यांनी भाजपाशी हातमिळवणी केलेली आहे, भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे.
तेली साहेबांनी सुद्धा ह्याच मतदारसंघाचा विषय होता. आज सागर पाटील साहेबांनी जसा फॉर्म भरलाय तसा तेली साहेबांनी सुद्धा फॉर्म भरला असता आणि तेली साहेबांनी पक्षाकडे मागणी केलेली होती. अजूनही त्या मतदारसंघाची उमेदवारी कोणालाही फायनल झालेली नाही आहे. त्यामुळे तेली साहेबांनी उमेदवारी मिळालेली नाही म्हणून पक्ष सोडला असं म्हणायची गरज नाही आहे. मग ते कशासाठी गेल्यात ते त्यांनाच विचारायला लागेल. म्हणजे आम्हाला पक्ष ते काय जिल्हा परिषदेच्या उमेदवारीसाठी गेल्यात असं वाटत नाही.
ते गेल्यात कशासाठी ते त्यांनाच विचारावं लागेल. अजून मी दोस्त आहेत माझे, पण मी अजून काय त्यांना विचारलेलं नाही कशासाठी भाजपमध्ये गेलाय.
तुमच्याशी काय त्यांचे बोलणं किंवा पक्षाशी त्यांनी काय बोललेले वगैरे होते किंवा काही चर्चा विनिमय झालेले होते?
या विषयाची कुठलीही चर्चा झालेली नाही, कारण का उमेदवारच फायनल नाही तर चर्चा कशाची व्हायची आहे? मागणी सगळ्यांनीच केलेली आहे हो.
त्यांच्या जाण्यामुळे दोन्ही राष्ट्रवादीमध्ये काय परिणाम होऊ शकतो असं वाटतं आपल्याला?
सगळ्यात दुःखाची बाब काय असेल तर ज्यावेळी या पक्षाला शरद पवार पक्षासाठी कोणी नव्हतं त्या दिवशी तेली साहेब ॲग्रेसिव्हनं काम केलेले आहेत. ते कुठल्या पक्षात गेल्यात का गेल्यात ह्याच्यापेक्षा आमचा एक सोंगडी आम्हाला सोडून गेला याचा मात्र दुःखाची बाब नक्की आहे, नक्की आहे, 100% दुःख आहे.
नक्की.
कारण का असा निष्ठेचा कार्यकर्ता आम्हाला सोडून जाऊ नये ही आमची भावना असेल.
काय
भाजप हा कार्यकर्ता तयार करणारा पक्ष नाही आहे. कुणीतरी अंडी उबवायची, पिल्ली तयार करायची आणि ज्या दिवशी ते पिल्लं मोठं होतंय त्या दिवशी ते पिल्लं माझं आहे म्हणणारा पक्ष म्हणजे कुठला असेल तर तो भाजप आहे. स्वतः जन्माला घालणारा पक्ष नाही आहे. त्यामुळं अशा पक्षात जाऊन कुणाचं कल्याण होणार नाही असं माझं स्पष्ट मत.
महागाव भडगाव जो जिल्हा परिषद मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातून आपण निवडणूक लढवणार आहात. काय सध्याची परिस्थिती आहे आणि काय वाटतं तुम्हाला, महागावकर आणि भडगावकर कुणाच्या संगती राहतील? खास करून तिथून तुम्हाला भाजपाचं चॅलेंज असणार आहे.
चॅलेंज कुणाचं हा प्रश्न नाही आहे. आज नुसता पैशावर निवडणुका होत नाहीत. जनमानसात काम करणं हे सगळ्यात मोठं आहे. मी गेली 25-30 वर्षे माझा एक आत्मविश्वास आहे, माझा सामान्य माणसावर पूर्ण विश्वास आहे. कारण का ज्या दिवशी सामान्य माणसाच्या घरावर 12 वाजता रात्री प्रसंग आला त्या दिवशी मी रखवालदार म्हणून त्याच्या दारात जाऊन उभारलो. जे जे प्रसंग आले त्या त्या प्रसंगात मी नक्की त्याच्यात सहभागी व्हायचं काम केलंय. त्यामुळे माझा आत्मविश्वास आहे. समोरनं कोण उमेदवार आहे ही बघायची गरज नाही आहे. माझी नाळ जनतेशी आहे, त्याच्यामुळं मला माझी जनता मला विसरणार नाही हा माझा आत्मविश्वास आहे.
काय सांगाल सागरदा? अमरदादा म्हणतात दोघे देखील आपण सभागृहात असू.
तसं दोघांनी पक्षाने तिकीट दिलं तर दोघं एका ठिकाणी जाऊ आम्ही.
पक्षानं तिकीट दिलं तर नाही, अमर चव्हाण यांचं म्हणणं आहे सध्याच्या घडीला या पक्षाचा उमेदवार हे तुम्हीच आहात.
नक्की असणार.
दोघांना देखील आत्मविश्वास लागून राहिलेला आहे की दोघे देखील आम्ही सभागृहात जाऊ आणि पक्षश्रेष्ठीत देखील दोघांनाही सहकार्य करतील, उमेदवारी देतील आणि त्यासाठी अमर चव्हाणांचं म्हणणं आहे की सागर पाटील यांच्यासाठी आपण जरूर प्रयत्न करू आणि त्यांना उमेदवारी देखील आपण मिळवून देण्यासाठी त्यांना प्रयत्न करू.